कायमस्वरूपी झाले आपल्या समाजात. आपण काय वैयक्तिक विषय समाजाचीच आहे. हा नाही, घरीच नाही रे विषय. बाबा आता जोडायचंय का?
चालू गड्या आता हे चालू.
मशीनवर पाणी जाऊन देऊ ना.
गोल फिरवत नका.
फोटो घे रे व्यवस्थित सगळं.
हार गे रे इथं साऊंडला लावायचं.
आप्पा फोडा तुम्ही पण.
लावा.
हा ए अर्षद भैया, अध्यक्ष बंद करे. भाऊ भाऊ.
चालू झालं का नाही ते?
चालू कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम चालू आहे, बोला.
बापू या.
हो पाटील, फोडलं का?
हो सर, काय पुकराची लावते?
फोटो बी काढा बरं का सर, फोटो बी काढताय ना?
फोटो काढू का?
का काढा फोटो.
तिथं तो नाही का ते माईक वाला काय? नाही नाही, शेतकरी नाही, इथं इकडे झेंडा वंदन तर करतात इकडं. भावाला द्या भाऊ, पडत ना.
हॅलो, हे पहा, शांतीचे शांतिदूत महाकारुणी तथागत गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण इंदापूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष व कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अध्यक्ष संचालक भरत शेठ शहा यांच्या हस्ते या पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विलास नवनाथ विलास वक्रे कमिटीच्या वतीने समाजाच्या या ठिकाणी बौद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून 30 फूट झेंडा, साऊंड सिस्टीम, स्पीकर, मशीन करणे आणि एक माईक अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने समाजास हा सेट अर्पण करण्यात आलेला आहे. डॉक्टर या तथागत गौतम बुद्ध यांच्या 65व्या 69व्या जयंतीनिमित्त आलेल्या सर्वांचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. थोड्याच वेळात पूजेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2025च्या वतीने या ठिकाणी थोड्याच वेळात या पूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव वेळात या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होत आहे. हे पहा, या भारत मातेच्या.
तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. बुद्धं.
शरणं गच्छामि, धम्मं शरणं.
राज्यघटनेच्या शिल्पकाराचा शहीद झालेले आहेत, त्या जवानांना या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून आपण या ठिकाणी एक मिनिट उभं राहायचंय. आपल्या देशासाठी बलिदान दिलेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण एक मिनिट स्तब्धता पाळायची सर्वांनी.
पंचशील ध्वजाचा.
भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील ध्वजाचा. हे पहा, या देशासाठी जे जवान शहीद झालेले आहेत या जवानांना श्रद्धांजली म्हणून आपण सर्वांनी एक मिनिट स्तब्ध उभं राहायचंय. आणि सर्वांना विनंती आहे, कृपया विहारामध्ये यायचंय. हे पहा, या ठिकाणी सत्रजी दिलेले आहे. या जयंती कवीचं कौतुक करावं तितकंसं कमीच आहे. या ठिकाणी पूजाला या ठिकाणी सुरुवात होत आहे.
ते सामान खालचं पूजेचं. ए बाबू.
हे पहा, सरकार सारखं वर्तमान लोक स्वाभिमानी भाषा संस्थेने जन्मे बुद्ध का नाम है. या ठिकाणी त्रिशरण पंचशील होईल आणि त्रिशरण पंचशील झाल्यानंतर बुद्धवंदना, धर्मवंदना, संघवंदना, सर्व पूजा होईल. कृपया सर्व पूजा घेतली जाईल. सर्वांनी या ठिकाणी शांत राहायचंय, शांततेचं सहकार्य करायचंय.
नाही बसणार.
खाली ठेवा, खाली
तसे ठेव, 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 बॉक्स ठेव.
सर्वांनी या ठिकाणी हात जोडायचे. कृपया समोर टोपी जी आहे टोपी कृपया काढायची. सामूहिक त्रिशरण पंचशील होईल. बुद्धं नमामि, Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Bhagavā arahaṃ buddhaṃ namāmi. Svākkhāto sandiṭṭhiko akāliko arahaṃ dhammaṃ namāmi. जयंती कमिटीचे पदाधिकारी आज या ठिकाणी बुद्ध पौर्णिमा आहे. आजचं योगायोग म्हणजे असं, मला फक्त बुद्ध पौर्णिमेचं महत्त्व 5च मिनिटात सांगणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. बाबा, जयंती कमिटीने अतिशय चांगलं असं आणि भरीव असं काम केलेलं आहे, त्यांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो.
या ठिकाणी जयंती कमिटीच्या वतीने या ठिकाणी बौद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून 30 फूट झेंडा, 2 साऊंड सिस्टीम, 2 स्पीकर आणि एक मशीन आणि एक कर्ण आणि एक माईक असं जयंती कमिटीच्या वतीने या ठिकाणी या समाजाला अर्पण करण्यात आलेलं आहे. तसेच या जयंती कमिटीच्या अध्यक्षाच्या नवनाथ मकरे यांच्या या कमिटीच्या वतीने या ठिकाणी समर्पित करण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांच्याच खर्चातून कमिटीच्या वतीने करण्यात आले. तसेच जयंती कमिटीच्या सर्वांच्याच सहकार्याने, तसेच कीर्तिकुमार वाघमारे, जयंती कमिटीचे अध्यक्ष दया मकरे, तसेच खजिनदार सूरज मकरे, बबू मकरे, अरविंद मकरे, कीर्तिकुमार वाघमारे उमेश मकरे यांचा यथोचित असा सन्मान शेठच्या हस्ते होत आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
रविवारी ठीक 10 वाजता, दर रविवारी ठीक 10 वाजता जयंती महोत्सव समितीच्या वतीने पूजेचं आयोजन केलेलं आहे.
काय नाही, आता त्यांनी दिलंय माझ्या.
आपण सर्वजण इथं जमलात, आपल्या सर्वांना सर्वप्रथम बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. ज्यांनी जगाला शांततेचा, समतेचा मार्ग दाखवला, संदेश दिला, तोच संदेश आपण स्वतः आणि आपल्याबरोबर येणाऱ्या पिढीला सुद्धा शिकून येणारी पिढीसुद्धा समृद्ध आणि शांततेच्या मार्गाने, समतेच्या मार्गाने चालणारी निर्माण झाली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि ते आपण सर्वजण कराल असे या निमित्तानं व्यक्त करतो. धन्यवाद.